हॅलो माझ्या मैत्रिणींनो, नमस्कार. खूप दुःखद बातमी आहे की साक्षी आणि परमवीर हे सर्वांनाच माहीत आहे, यूट्यूबर आहेत ते. त्यांच्या बाळाला काहीतरी झालं आणि त्यांचं बाळ देवाघरी गेलं. माहीत नाही काय झालं ते. आत्ताच मी व्हिडिओ पाहिला तर वाईट वाटते मला खरं. त्यांच्या बाळाला भावपूर्ण श्रद्धांजली. आणि साक्षी, काळजी करू नको, कारण त्या बाळाचं आयुष्यच तेवढं असेल तर तू तर काय करणार. आणि लवकरात लवकर ते बाळ परत फिरून तुझ्या पोटाला यावे असं मी अपेक्षा करते देवाजवळ. पण कसं आहे साक्षी, सांगू का, तुला बाळ झालं होतं, तुला सीझर झालं होतं. आम्हाला तुझी व्हिडिओ खूप आवडते. तू खूप छोटी आहे, लहान आहे, तुझं निरागस, एकदम निरागस वाटते तू आम्हाला. आणि तुझे व्हिडिओ खूप बघावसे वाटते. तुझं बोलणं एकदम असं वाटतं तू लहान आहेस. तुझं बोलणं आहे ते असं वाटतं की किती गोड आहे. आम्ही सारखे तुझी व्हिडिओ बघतो. पण तू डिलिव्हरी झाल्यानंतर तुझं सिझर झालं आहे, काळजी घेतली नाही बाई तू. कारण डिलिव्हरी झाल्यानंतर कमीत कमी 1.25 महिन्यात आम्ही घराच्या बाहेर येत नव्हतो. आमचे तर नॉर्मल झाले होते. तू शिजर होऊनसुद्धा आम्ही तुला पाहत होतो व्हिडिओमध्ये, तू घराच्या बाहेर होती. त्या बाळाला तुम्ही नेहमी बाहेर काय बसत होता, उन्हात, कवळ्या उन्हात फक्त घेऊन बसत असतंय. आणि तू काहीही जेवण करत होती, तू दाखवत होते व्हिडिओमध्ये, तेच आम्ही बोलतो. पण हे चुकीचं आहे. बाळाची खूप काळजी घ्यावी लागते, तुझी पण काळजी घ्यावी लागते तू स्वतः. कसं असतं, बाळंतीण झाल्यानंतर आपल्याला जे अन्न खायचं तेच अन्न खावं लागतं आहे. काय पण ओबडधोबड काय पण कसं खाल्लं तर ते बाळाला त्रास होतो. मग माहीत नाही नक्की बाळाला काय झालं ते. खूप गोजीरवानं बाळ होते. तर आम्ही सगळेजण तुझ्या दुःखामध्ये सहभागी आहे. आणि नको टेन्शन घेऊ, कारण जे व्हायचं ते होते. तुला तर काय माहीत आहे की आपल्या बाळाला असं होणार आहे. तरी पण तू, मला तर वाटते तू काळजी घेतलीच नसेल बाळाची, किंवा तुझ्याजवळ कोणीतरी मोठी व्यक्ती असायला पाहिजे होती, जे तुला सांगायला पाहिजे होतं की तू बाहेर जाऊ नको, हे खाऊ नको, ते खाऊ नको. बाळाला तुम्ही जन्मल्यापासून सारखं त्याला व्हिडिओमध्ये आणत होता. एवढ्या छोट्या बाळाला व्हिडिओमध्ये आणायचं नसतं, एकदा दोनदा दाखवायचं ठीक आहे, पण तुम्ही त्याला रोज त्याला व्हिडिओमध्ये दाखवत होता बाळाला. आमच्याकडे एवढ्या छोट्या बाळाला व्हिडिओमध्ये कधी दाखवत नसतात. एकदा दोनदा दाखवलं ठीक आहे, बाळ झालं. तुम्ही प्रत्येक वेळेस ते रडाली का, झोपलंच नाही तू अजून. मी तुला नावं ठेवत नाही किंवा तुला मी टोमणी पण देत नाही किंवा वाईट कमेंट पण करत नाही, पण काळजी वाटते गं. छान होतं बाळ, मुलगी खूप सुंदर जाती परी. आणि देवाने खूप तुला लवकर तुझी इच्छा पूर्ण केली होती, तुला आई बनवलं होतं. माहीत नाही देवाला काय मान्य होतं ते पण माहीत नाही आपल्याला. शेवटी देवाच्या हातात, आपल्या हातात काय नसतं खरंच. स्वाती, हे साक्षी, मला पण खूप दुःख होतं की म्हणजे खरंच तुझं बाळ असं व्हायला नाही पाहिजे होतं, पण का झालं काय नाही मला पण माहीत नाही. इंस्टाग्रामवर मी तुझा व्हिडिओ पाहिला आता.
खरं काय खोटं काय मला माहीत नाही, पण असं व्हायला नाही पाहिजे होतं. झालेलं नसतं तर ठीकच आहे, चांगलंच आहे, पण तो व्हिडिओ टाकलेला आहे त्याच्यामुळे मला वाईट वाटतं. आणि खरं बाळाची खूप काळजी घ्यायला लागतं. आई होणं सोपं नसतं गं साक्षी, खूप अवघड असतं आई होणं. देव का प्रत्येकाला आई बनवत नाही, काय काय तर आई होण्यासाठी खूप तडफडतात, त्यांना मूलसुद्धा नसतं. अगं साक्षी, तुला खूप छान मूल बाळ दिलं होतं देवाने. किंवा तुमच्या घरामध्ये कुणीतरी वयस्कर माणूस वगैरे असतं तर त्यांचं तू ऐकायला पाहिजे होतं. एवढ्या लवकर बाहेर हिंडायचं नसतं, जायचं नसतं. बाळाची खूप काळजी घ्यावी, खूप नाजूक असतं ते बाळ, फुलासारखं त्याला जपावं लागतं. जसं काही ते फूलच आहे. आपण फुलाला कसं जरा असं केलं तर ते हिवून जातं चुरगळून, तसं त्याला फुलासारखं जपावं लागतं आहे. माहिती ना फूल कसं जपतो आपण, गुलाबाचं फूल जपतो की नाही आपण, टवटवीत राहावं, चांगलं राहावं म्हणून, तसं त्याला फुलासारखं जपावं लागतं. तळहाताच्या फोडासारखं जपते. तळहाताला फोड जसा आहे आल्यानंतर आपण जपतो की नाही त्याला असं धरून, तसं त्याला तळहाताच्या फोडासारखं जपावं लागतं बाळाला. कमीत कमी 3-4 महिने तर खूप जपावं लागतं त्याला. आपण वेळेवर जेवावं लागतं आहे, आपल्याला झोप छान पाहिजे. मला माहीत नाही तू झोप घेत होती का नव्हती, पण असं वाटतंय तुझ्या ह्याच्यावरनं, व्हिडिओवरनं वाटतंय झोपत नव्हती तू, भरपूर झोप घेत नव्हती किंवा व्यवस्थित खात पित नव्हती. असं काहीही पण खायचं नसतं. आम्ही बघत होतो, तुम्हीच दाखवत होता व्हिडिओमध्ये काही खाल्लं ते खाल्लं, नसतं खायचं तसं. बाळ छोटं असतं, बाळाला जुलाब होतात, पोटात दुखतं, त्याला काय सांगता येत नसतं, बाळाला त्रास होतो. आपल्याला समजायला पाहिजे की आपण काय खावं काय नाही. तुमच्या घरामध्ये एखादी आजी वगैरे आजूबाजूची लोकं असतील, सांगत असतील ना तुम्हाला एवढं लवकर बाहेर बाळाला आणू नका. आणि तू पण एवढा लवकर बाहेर बसायचं नसते, घरातच बसत असते. कूलरसुद्धा त्याला थोडीशी हवा द्यायची, जास्त कूलरची हवा द्यायची नाही. पंख्याचं ठीक आहे, हवा द्यायची चालते, पण तुम्ही डायरेक्ट त्याला कूलरची हवा दिली बाळाला, खूप हवा लागली असून त्याला थंड, डायरेक्ट कूलरची किती हवा लागते बघ बरं, सांग बरं मला, लागते की नाही कूलरची हवा? मग त्याच्यामुळं ते तरी पण आम्ही तुझे सगळेजण आम्ही फॅमिली यूट्यूब फॅमिली तुमच्या कुटुंबामध्ये दुःखामध्ये सहभागी आहे. आणि काळजी घे स्वतःची, कारण तुला पण खूप दुःख झालेलं असेल माहिती आहे आम्हाला. तर आई आहे शेवटी, आईला दुःख होणारच असेल. तर साक्षी आणि परमवीर आम्ही तुमच्या दुःखामध्ये सहभागी आहोत. आशा करते, देवाजवळ प्रार्थना करते की साक्षीला आमच्या परत एकदा आई बनव आणि ती खूप नंतर काळजी घेईल.